अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
राज्य सरकारने औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर आणि Osmanabadचं Dharashiv असं नामकरण करण्याची घोषणा केली होती. पण आता निवडणूक आयोगाने मोठा निर्णय घेतलाय. Dharashiv लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघाचे नाव Osmanabad राहणार आहे, असे आदेश निवडणूक आयोगाने दिले आहेत. परिसीमन आयोगाच्या नियमानुसार दोन हजार सव्वीस नंतर जनगणना होणार असून त्यानंतर मतदारसंघ नाव आणि पुनर्रचना होणार आहे. दोन हजार सव्वीस पर्यंत Osmanabadचं नाव मतदारसंघाला राहणार आहे, असं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघाचं नाव बदलण्याचा प्रस्ताव अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी निवडणूक आयोगाकडे पाठवला होता. त्या पत्राला अनुसरून केंद्रीय निवडणूक आयोगाने आज उत्तर दिलंय. नाव जैसे तेच तेच राहणार असल्याने राजकीय पुढारी पक्ष आणि प्रशासनाची आता गोची होणार आहे. प्रशासनाने लोकसभा निवडणुकीसाठी Dharashiv नावाने तयारी केली होती. आता Osmanabad हे नाव कंसात Dharashiv नाव ठेवावं लागणार आहे. दरम्यान दोन हजार बावीस सालच्या पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी औरंगाबादचं नामांतरण छत्रपती संभाजीनगर तर Osmanabadचं नामांतरण Dharashiv करण्याचा ठराव विधानसभेत मंजूर करून घेण्यात आला. त्यानंतर हा ठराव भारत सरकारच्या गृह विभागाला पाठवला गेला. गृह विभागाकडून मंजुरी मिळाल्यानंतर फेब्रुवारी दोन हजार तेवीस साली या दोन्ही शहरांच्या नामांतरणावर शिक्कामोर्तब झालं होतं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.